khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत झटकीपट दही. त्यासाठी आपण अर्धा लिटर दूध घेतले, मस्त बारीक गॅस करून दुधाला तापवून घेतलं म्हणजे खूप टेस्टी दही लागतं असं दूध तापवल्यानंतर. आता हे थोडं कोमट झालं की एका भांड्यामध्ये आपण हे दूध ओतून घेऊ. कुठलंही भांडं घेतलं तरी चालेल, डबा, टोप, वाटी कुठलंही भांडं घेऊ, पण दूध घातल्यानंतर त्यामध्ये थोडीशी दुधाची साई पण घालू, त्याने एकदम टेस्टी दही लागतं. कोमट दूध आहे बरं का, जास्त गार नाही करायचं. आता या दुधामध्ये आपण हे माझं अगोदर केलेलं दही आहे, अर्धा चमचा घालू. आपल्याकडे दही नसलं, बाजारातलं दही थोडंसं घातलं तरी चालेल. मग दुसऱ्या वेळेस आपल्याच दह्याने बनवायचं दही. तर मस्तपैकी मिक्स करून घेऊ. अगोदरही मी एक ही दह्याची रेसिपी बनवली होती, कुकरमध्ये दही. जर तुम्ही बघितली नसेल तर नक्कीच बघा, तेही खूप दही छान लागतं. तर असं सगळं हलवून मस्तपैकी झाल्यावर झाकण ठेवायचं आणि हा डबा रात्रभर असाच ठेवायचा, अजिबात त्याला हलवायचं नाही. आता सकाळी पाहूया, बघा किती मस्त दिसतंय दही, छान असं सेट झालंय, घट्ट झालंय दही. झटकीपट होतो, ह्याची काही झंझट जास्त नाही. रात्री दही लावून ठेवायचं आणि सकाळी बघायचं, आणि सकाळी असं सेट झालं दही की मग फ्रीजमध्ये ठेवायचं. जर आपल्याकडे फ्रीज नसेल ना तर हे दही असंही खाल्लं तरी मस्तच लागतं, खूप टेस्ट, वेगळीच टेस्ट लागते ह्याची. असं झटकीपट दही नक्कीच करून बघा. तर आता ही मस्तपैकी आपलं दही झालेलं आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.